सोशल मीडियावर दररोज अनेक व्हिडिओज viral होत असतात. इथं बऱ्याचदा असे व्हिडिओ शेअर होतात ज्यांना पाहून आपला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही. आताही इथं असाच एक व्हिडिओ शेअर केला गेलाय ज्यात गरुडाच्या शिकारीचा थरार दिसून आलाय. व्हिडिओ आपण पाहूया. त्याआधी तुम्ही Bindhast Marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आश्चर्याची गोष्ट म्हणजे यात गरुड कोणत्या प्राण्याचा किंवा पक्ष्याचा नाही तर चक्क एका चिमुकल्याचा शिकार करताना दिसून आलाय. व्हिडिओतले दृश्य आता अनेकांना थक्क करत आहेत. यात नक्की काय घडलं ते सविस्तर जाणून घेऊयात. जसं सिंहाला जंगलाचा राजा म्हटलं जातं, तसंच गरुड हा अवकाशातील सर्वात धोकादायक शिकारी मानला जातो. त्याच्या वेगापुढं अनेकांची ताकद कमी पडते. आपल्या तीक्ष्ण नजरेनं आणि वेगाने तो जमिनीवरील अनेक प्राण्यांची शिकार करतो. सध्या त्याच्या अशाच एका शिकारीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झालाय. यामध्ये गरुड एका चिमुकल्यावर निशाणा साधताना दिसून येतोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कुणाच्याही हृदयाचा ठोका चुकेल. व्हिडिओमध्ये जर तुम्ही नीट पाहिलं तर यात दिसतंय की एक चिमुकला तलावाच्या काठावरती उभा आहे. यावेळी अचानक आकाशात उडणाऱ्या गरुडानं त्याला आपलं भक्ष्य बनवलं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की गरुड कधी मुलाजवळ पोहोचतो आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात अचानक मुलाचे वडील आत येतात. वडिलांनी ताबडतोब धावत येऊन मुलाला गरुडाच्या पकडीतून काढलं. हे दृश्य पाहिल्यानंतर स्पष्ट होतंय की वडील थोडा वेळ थांबले असते तर गरुडानं मुलाला उचलून नेलं असतं. यावेळी वडिलांच्या प्रसंगवदनाने मुलाचे प्राण वाचले. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ समोर उभं असलेल्या एका व्यक्तीनं आपल्या फोनच्या कॅमेऱ्यात कैद केला आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केला. गरुडाचा हा थरारक व्हिडिओ @ShakeelAhmed2268 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओला आतापर्यंत हजारो लोकांनी लाईक्स केलेले आहेत. तसंच अनेकांनी यावरती कमेंट्सचा वर्षाव देखील केलाय.